नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायचा योग आलेला आहे आणि त्याचमुळे मला असं वाटलं की चला आज खूप शुभ दिवस आहे, कारण आज आहे रमा एक रमा एकादशी आणि त्याचबरोबर वसुबारस. तर तुमची सर्वांची रमा एकादशी आणि त्याचबरोबर वसुबारसाची पूजा ही नक्कीच झालेली असेल आणि नसेल झाली तर नक्कीच पटापट करून घ्या, कारण आजचा दिवस हा भरपूर शुभ आहे. आणि त्याचबरोबर आज मी तुम्हाला एक खूप छान गोष्ट अशी सांगणार होते की बघा, जशी आपली दिवाळी सुरू झालेली आहे आपल्याला माहिती आहे, तर कोणतंही काम जर का तुम्हाला शुभ करायचं असेल तर तुम्ही नक्कीच या दिवाळीत सुरू करू शकता, काही हरकत नाही आहे. बरंच एक ताईंनी काल मला एक प्रश्न विचारला की ताई अमावस्या आहे तर अमावस्येला कुंचमची सेवा केली तर चालेल का? तर का नाही चालणार? आपण व्यावसायिक लोकं जी असतात बघा, आपण जे आपल्या घरातलं लक्ष्मीपूजन जे करतो ते अमावस्येच्या दिवशीच करतो आणि अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या लक्ष्मीला बोलवतो, तिला घरात स्थिर राहण्यासाठी तिच्याकडे प्रार्थना करतो आणि त्याचमुळे अमावस्येचा दिवस का नाही चांगला राहणार, तो वाईट कशासाठी? तर तो वाईट नाही आहे. त्या दिवशी लक्ष्मी आणि अमावस्येला आणि पौर्णिमेलाच लक्ष्मीचं पूजन हे केलं जातं असं म्हणतात. त्यामुळे लक्ष्मी मातेचं पूजन करण्यासाठी कधीच कोणता दिवस चांगला वाईट असं समजू नका, कारण लक्ष्मी मातेला मातेला आपल्या घरात जर का आपल्याला आणायचं असेल, आपल्या घरात जर का स्थिर ठेवायचं असेल तर नक्कीच मातेला तुमच्या मनापासून श्रद्धेपूर्वक छान भावनेने तिची पूजा करा, तिची उपासना करा. आज वसुबारस आहे, आपण गोमातेची पूजा केली असेल. उद्या धनत्रयोदशी आहे, धनत्रयोदशीला सुद्धा तुम्ही आता बघा बऱ्याच जणांनी माझ्याकडनं कुंचम मागवले होते, काही जणांचे मिळाले, काही जणांचे मिळतील, उद्या मिळतील. खूप शुभ योग. बघा तुमचं कुंचम कोणत्या दिवशी कोणत्या वेळी तुमची ऑर्डर तुम्हाला कधी मिळायची हे सगळं स्वामींनी लिखित ठेवलेलं आहे. आता खूप ताईंची एक एक दोन ताईंचा अनुभव अनुभव म्हणजे मी असं सांगते की त्यांना खूप दिवसापासून ची म्हणजे इच्छा आहे की त्यांच्याकडे यावं, पण ते येतच नाही आहे. आणि एका ताईंचा तर असा अनुभव आहे की त्यांच्याकडे फिरून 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 तो असा असा शुभ दिवशी आला ना की त्यांना त्या शुभ दिवशी त्याची पूजा करता आली. म्हणजे शेवटी स्वामींनी ज्या दिवसासाठी तुम्हाला जी गोष्ट दिलेली आहे, जी ठरवलेली आहे ना, त्याच दिवशी तुम्हाला ती मिळणार आहे, त्याच दिवशी तुमच्या आयुष्यात ते घडणार आहे. काही गोष्टी आपल्या आपल्या आयुष्यात पुढे मागे होत असतात, त्यामुळे दुसऱ्यांना दोष न देता असं समजा की तुमची योग्य वेळ आलेली नाही आहे आणि तुमच्यासाठी शुभ मुहूर्त हा स्वामींनी, हा आपल्या लक्ष्मी मातेनी लिहून ठेवलेला आहे आणि त्याचमुळे तुम्हाला त्या पद्धतीने ती गोष्ट तुम्हाला मिळणार आहे आणि तुम्हाला तसा उपभोगसुद्धा घेता येणार आहे. त्यामुळे आता उद्या शुभ दिवशीसुद्धा बऱ्याच जणांना त्यांचं पार्सल डिलिव्हर होईल, बऱ्याच जणांचं पार्सल परवा डिलिव्हर होईल, बऱ्याच जणांचं पार्सल शुक्रवारी होईल, गुरुवारी होईल, काही हरकत नाही. ज्या दिवशी मिळालं आनंदाने घ्या आणि पूजा करा. तुम्हाला सांगते रविवारपर्यंत म्हणजे अगदी भाऊबीजीपर्यंत मुहूर्त शुभ आहे, पाडव्याला आहे. आणि ताई मी अमावस्येला धनकुंचमची पूजा करू का किंवा पाडव्याला करू का, भाऊबीजीला करू का, धनत्रयोदशीला करू का? तर दिवाळीतले पाचही दिवस दिवस खूप शुभ असतात. आणि त्याचबरोबर आता हा जो महिना आहे, त्याचबरोबर तुळशीच्या लग्नापर्यंत पुढे मार्गशीर्ष महिना आहे, ह्या दिवसांमध्ये तुम्हाला कायम ही पूजा करायची आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की धनलक्ष्मी कुंचमची पूजा ही कधी कधी करावी, तर शुक्रवारी करावी, अष्टमीला करावी, पौर्णिमेला करावी, मंगळवारी करावी. शुक्रवारी तर आवर्जून करावी, न विसरता शुक्रवारी करावी, कारण शुक्रवार हा महालक्ष्मीचा वार आहे, महालक्ष्मीचा दिवस हा महालक्ष्मीचा वार शुभ वार आहे. या दिवशी महालक्ष्मीची उपासना केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते, तुमच्या ग्रहांमधला शुक्र ग्रह स्ट्रॉंग होतो आणि आयुष्यात धनप्राप्ती, संधीप्राप्तीसाठी तुम्हाला हा योग शुभ मानला जातो. त्यामुळे तुम्ही अजूनही लक्ष्मी कुंचमची ऑर्डर केली नसेल तर आजच ऑर्डर करा. येत्या तुळशीच्या लग्नापर्यंत नवीन आपले जे शुभ दिवस आता येणार आहे, मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार येणार आहे, बरेच जण वैभव लक्ष्मीचे व्रत करतात, त्यांच्यासाठी धनलक्ष्मी कुंचम आजच ऑर्डर करा, कारण तुम्हाला ह्या सेवा करून खूप सुंदर असे भरपूर ताईंना अनुभव आलेले आहे आणि तुम्हाला पण त्याचा त्याचे अनुभव घ्यायचे असतील तर नक्कीच आपल्याकडे वरती जो दिलेला आहे नंबर तिथे तुम्ही आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचबरोबर अजून तुमचे काही प्रश्न असतील, काही विचारायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला सांगा, आपण नक्कीच त्याबद्दलही बोलूया. आता खूप जण ताई मला खाली कमेंट करतील, ताई माझं पार्सल मिळालं नाही, ताई माझं पार्सल आलं नाही. तर कोणीही मी विनंती करेल, सगळ्यांना विनंती करेल, तुमच्या पार्सलबद्दलच्या माहितीसाठी यूट्यूबच्या खाली कमेंट करू नका. का करू नका? कारण तिथे मी काहीच सांगू शकणार नाही की तुमचं पार्सल इकडे पोचलं का तिकडे पोचलं. जे काही आहे ते तुम्हाला व्हॉट्सॲपला सांगेल. इथे कशाला सांगत बसू की ते आता समजा नागपूरला जायचं आहे तर कुठपर्यंत पोचलं, किंवा इथे जायचं नाशिकला जायचं आहे तर कुठपर्यंत पोचलं. तर ह्यापेक्षा व्हॉट्सॲपलाच मेसेज करा, कारण व्हॉट्सॲपला मी रिप्लाय अगदी रात्री बारा एक वाजेपर्यंत रिप्लाय देत असते. आणि आमची टीम जी आहे ही रात्रीचे आठ वाजेपर्यंत तुम्हाला रिप्लाय देते. तुम्हाला सांगते आता दिवाळीमुळे रात्रीचे आठ, नाहीतर एरवी सहा वाजेपर्यंत, त्याच्या सहा नंतर मी असते. सहा ते रात्री बारा एक वाजेपर्यंत मग मी असते, कारण मी ऑफिसमधला फोन आधी तर मी ऑफिसमध्येच ठेवून यायचे, मग सारखे फोन वाजायचे. खूप ताईंनी मग मला असं सांगितलं की ताई तुम्ही फोनच उचलत नाही, तुम्ही फोन संध्याकाळी रात्री करणार तर मग मी कसा उचलणार, सहा नंतर तुम्ही फोन करणार तर मी कसा उचलणार. सकाळीसुद्धा बरेच जणांचे सहा वाजता, सात वाजता, आठ वाजता फोन यायचे. तर दहा वाजताच्या पुढे ऑफिस उघडायचं आणि त्याच्यानंतर मग सगळ्या गोष्टी व्हायच्या. तर मग तसा मी कधी कधी उचणार उचलणार. मग शेवटी मी तो फोन घरी घेऊन यायला लागले, कारण आपल्या खूप ताईंचे आता दिवाळीसाठी पुढच्या गोष्टींसाठी ऑर्डर होते, तर मी घरी घेऊन यायला लागले आणि त्याच्यानंतर मग मी फॉलोअप घ्यायला लागले. आणि मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या साठी जो काही कॉल असतो तो मी स्वतः घेते. माझी टीम कधीच फोन उचलत नाही, कधी कोणी घेत नाही. जे फोन तुमचे मिस कॉलला पडतात ते ह्यामुळे पडतात कारण तेव्हा मी अवेलेबल नसते, म्हणजे मी तिथं फोनवर बोलण्यासाठी अवेलेबल नसते. पण रिटर्नमध्ये मग कॉल तरी जातो किंवा मग मेसेज तरी जातो. त्यामुळे प्लीज तुमचं पार्सल मिळालं नसेल व्हॉट्सॲपला कळवा. यूट्यूबच्या कमेंटमध्ये ताई माझं पार्सल एवढे दिवस झाले, मी शनिवारी बुक केलं, मी मागच्या आठवडे बुक केलं, असं करू नका ताई. म्हणजे इतक्या आता आपलं हे कुंचम आपण आपल्याकडे हे तुम्हाला मी पोचवते, अशा खूप काही गोष्टी आहेत जे एकमेकांना लोकांपर्यंत पोहोचवतात आणि त्यामुळे कुरिअरवर खूप ग खूप गर्दी असते. कुरिअरच्या गोडाऊन्समध्ये, त्यांच्या ऑफिसेसमध्ये खूप गर्दी, खूप लोड असतो. ट्रॅकिंग नंबर मिळायला दिवस दिवस जातो, कारण त्यांना एंट्रीज एवढ्या असतात. आता आपलेच एंट्री, आता आता आम्ही आपलेच सांगेल तर दिवसाचे पाचशे, खरंच सांगते आता दिवाळीच्या ह्याच्याप्रमाणे दोनशे, तीनशे, कधी चारशे, कधी पाचशे, म्हणजे एका दिवशी तर मी तुम्हाला सांगते इतका हाय साडेपाचशे कुरिअर, म्हणजे तेवढंच सांगेल साडेपाचशे कुरिअर सकाळी थोडे, संध्याकाळी थोडे असे आपण लॉटमध्ये पाठवले आहेत. का तर तुम्हाला मी सांगते, खूप ताई सारखे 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 मेसेज करतात, फोन करतात, कंटिन्यू तो फोन वाजत असतो आणि त्या हिशोबाने मला तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण एवढ्या सगळ्या गोष्टींचा जो पसारा आहे, जो सगळ्याच्या सगळ्याच्या गोष्टींच्या मागचा जो जो वर्कलोड आहे तो हँडल करून मला तुमच्यापर्यंत यावं लागतं. मग तुम्ही अशा रागाच्या इमोजीस पाठवतात, मग तुम्ही असं करतात, तसं करतात. त्याच्यापेक्षा मी तुम्हाला एवढीच विनंती करेल की तुम्ही व्हॉट्सॲपवर मेसेज टाका, ताई माझं पार्सल कुठपर्यंत आलं. आणि जरी तुम्हाला रिप्लाय मिळाला नसेल ना, तर तुमचं पार्सल शोधून सांगितलेलं असतं की कुठपर्यंत गेलेलं आहे. आणि मी सांगते, स्वामींच्या कृपेमुळे आपल्याकडे क खूप ग्रामीण भागातल्या ताई जुडल्या गेलेल्या आहेत, खूप खूप ग्रामीण भागातल्या ताई. पण एवढीच एक एक प्रॉब्लेम त्याच्यामध्ये होत आहे ना की पोस्टाने कुरिअर जातात आणि त्यामुळे पोस्टाचं कसं आहे की दिवसाला पोस्ट काहीही ठराविक नंबर ऑफ पार्सल्स ते एका दिवसाला घेतात. त्याच्यामुळे काय होतं की काही वेळेस काही पोस्ट ह्या वेळेस किंवा काही पोस्ट नेक्स्ट डे असं करत करत आम्हाला काहीतरी जुगाड करून, काहीतरी गोष्ट करून आम्हाला गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे गोष्टी समजून घ्या आणि त्यानुसार तुम्ही थोडासा पेशन्स ठेवा. तुम्हाला सुद्धा सगळ्या गोष्टींची उत्तरं मिळतील, आन्सर्स मिळतील. कृपया व्हॉट्सॲपला मेसेज करा. फोन सहसा टाळा करायचा, त्यापेक्षा तुम्ही एक अकरा ते पाच ह्या दरम्यान फोन करा, पण पाचच्या नंतर आणि अकराच्या आधी शक्यतो फोन करायचा टाळा. कारण काय होतं, डिस्पॅचसाठी वेळ झालेली असते, सकाळी अकराच्या आधी बुकिंग्सचं फायनलायझेशन असतं, त्यामुळे ह्या खूप गोष्टी आहेत. त्यामुळे मी विचार केला की तुम्हाला ह्या गोष्टी समजून सांगाव्या. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.